बेथेलनगर परिसरात गोळीबार प्रकरणात एका टोळीकडून अग्निशस्त्र व कोयता हस्तगत. दिनांक 3/11/2025 रोजी सरकारवाडा पोलीस ठाणे, नाशिक शहर अंतर्गत बेथेलनगर, शरणपूर रोड, नाशिक परिसरात गोळीबार व अज्ञात लोकांनी कोयत्याने व बियरच्या बॉटलेने वाहनांची तोडफोड करून परिसरात दहशत निर्माण केल्याची घटना घडली होती. त्या अनुषंगाने सरकारवाडा पोलीस ठाणे येथे मायकल भंडारी यांचे तक्रारीवरून गुन्हे रजिस्टर नंबर 342/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 109, 189(2), 191(2), 191(3), 190, 61(2) सह भारतीय शस्त्र अधिनियम कलम 3/25, 4/25 सह फौजदारी कायदा सुधारणा कलम 7 प्रमाणे आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल आहे. सदर आरोपी यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून कोयता, चॉपर, दांडके व अग्निशस्त्राचा वापर करून फिर्यादी व इतर लोकांना जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला, तसेच दहशत निर्माण केल्याने संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्यातील आरोपी नामे अजय मोहन देवरे, वय 21 वर्ष, राहणार गोवर्धन, गंगापूरगाव, नाशिक. भारत अंबादास कुऱ्हाडे, वय 19 वर्ष, राहणार गोवर्धन, गंगापूरगाव, नाशिक. विकी अनिल गुंजाळ, वय 18 वर्ष, राहणार गोवर्धन, गंगापूरगाव, नाशिक. प्रेम सुनील जगताप, वय 19 वर्ष, राहणार कटारे गल्ली, गंगापूरगाव, नाशिक. ओम उर्फ मोहित संतोष जगताप, वय 20 वर्ष, राहणार भारतीय स्टेट बँकेसमोर, गंगापूरगाव, नाशिक. निलेश नंदू रणमाडे, वय 29 वर्ष, राहणार कृष्णनगर, हनुमानवाडी, भावबंधन कार्यालय, पंचवटी, नाशिक. लंबोदर विष्णू फसाडे, वय 18 वर्ष 5 महिने, राहणार राजीव गांधी नगर, गोवर्धन, गंगापूरगाव, नाशिक. राहुल मच्छिंद्र पवार, वय 32 वर्ष, राहणार मरीमाता मंदिरासमोर, गंगापूर बसस्टॉपजवळ, गंगापूरगाव, तालुका जिल्हा नाशिक. भूषण उर्फ शुभम रोहिदास पवार, वय 27 वर्ष, राहणार राजीव गांधीनगर, गोवर्धन, गंगापूर, तालुका जिल्हा नाशिक. तुषार विठ्ठल कापसे उर्फ टीके, वय 21 वर्ष, राहणार राजीव गांधीनगर, गोवर्धन, गंगापूरगाव, तालुका जिल्हा नाशिक. राज सुनील पवार, वय 22 वर्ष, व्यवसाय शिक्षण, राहणार बसस्टॉप, गंगापूरगाव, तालुका जिल्हा नाशिक. दर्शन अनिल पवार, वय 25 वर्ष, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार शिंदे गल्ली, गंगापूरगाव, तालुका जिल्हा नाशिक. मानस संतोष जाधव, वय 22 वर्ष, व्यवसाय शिक्षण, राहणार शिंदे गल्ली, गंगापूरगाव, तालुका जिल्हा नाशिक. रोशन अनिल शिंदे, वय 19 वर्ष, राहणार राजीव गांधीनगर, गोवर्धन, गंगापूरगाव, नाशिक यांना अटक करण्यात आली असून दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन बाल न्याय मंडळ यांचे समक्ष हजर केले आहे. अटक आरोपितांकडे गुन्ह्याचे अनुषंगाने तपास केला असता सदर गुन्हापूर्वी गुन्हेगारी क्षेत्रात एकत्र काम करणारे हर्षद पाटणकर व राहुल पवार यांच्यातील आपापसातील वादातून झाल्याचे दिसून येत आहे. फरार आरोपींचा शोध घेणे सुरू आहे. अटक आरोपी यांच्याकडून त्यांनी गुन्हा करताना वापरलेले अग्निशस्त्र व कोयता जप्त करण्यात आलाय. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.